नमस्कार, मी दुर्गेश भीड तुम्हा सर्वांचं आपल्या घरच्या स्वादमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतोय. आणि मी आज आलेलो आहे BKC MMRDच्या ग्राउंडमध्ये आणि इथे भरलेलं आहे महालक्ष्मी सरस 2023-24चं exhibition आणि सोबत आपली पेटपूजासुद्धा होणार आहे. तर चला आपण कोणताही टाईम वेस्ट न करता पटकन आपण आतमध्ये जाऊया आणि धमाल करूया. चला. ते ताई नमस्कार, काय नाव आपला?
नमस्कार, माझं नाव सायली सुनील जाधव.
कोणते कोणते प्रोडक्ट आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे राईसचे प्रोडक्ट आहे सगळे, कोलममध्ये येतो.
आता हे ताई पॅकेट्समधून दाखवत आहेत, तर इथे सॅम्पलसुद्धा आहेत.
ही आमच्या स्टॉलमध्ये सगळ्यात फेमस व्हरायटी आहे ठाणे जिल्ह्यामधली, वाडा कोलम म्हणून.
अच्छा, वाडा कोलम कोणाला जर तांदूळ पाहिजे असेल तर ताईंना नक्की कॉन्टॅक्ट करा. ताई तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नक्की आमचा कॉन्टॅक्ट नंबर, आमचं शापूर CMRC, Samruddhi CMRC म्हणून आम्ही काम करतो. त्याच्यामध्ये तुम्ही शापूरला येऊन आमच्या व्हिजिट देऊ शकता कार्यालयामध्ये.
त्यांच्याकडे मस्त की अशा चमचमीत थाळ्या ह्याने सजवलेलं आहे आणि नेमका आज गुरुवार आहे आणि तोंडाला इतकं पाणी सुटलेलं आहे. तर आपण ताईंनाच विचारूया. ताई नमस्कार, कुठून आलात आपण
नमस्कार सर. आम्ही कोल्हापूरमधून, जिल्हा कोल्हापूर, तालुका करवीर.
आणि काय काय मेनू आहे आज? कारण का खूप काही चमचमीत दिसतंय सगळं.
होय, माझ्याकडं कोल्हापूर स्पेशल तांबडा पांढरा रस्सा, चिकन थाळी, मटन थाळी, कोंबडी वडे थाळी, खरडा चिकन थाळी, या सगळ्या थाळ्या, त्याच्याबरोबर फिश थाळी पण आपल्याला मिळेल.
तर इथे बघा मस्त की रवा पापलेट सुद्धा आहे. तर तुम्ही नक्की या, मी तर सांगेन आवर्जून, कारण का माझ्याच तोंडाला इतकं पाणी सुटलेलं आहे ना. इकडे बघा तुम्ही बरेचसे स्टॉल्स वगैरे आहेत. त्याच्यानंतर आहे जागृती स्वयंसहायता समूह साताराचा स्टॉल आहे आणि ह्यांच्याकडे बघा ही साताऱ्याची थाळी वगैरे आहे आणि हा आमचा डिस्प्ले मेनू आहे. जे इकडे दिसतं तेच तुमच्या ताटामध्ये येणार आहे. तर तुम्ही नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. हा बघा, हा जागृती स्वयंसहायता समूह जिल्हा सातारा यांचा हा स्टॉल आहे. तर आता मी ज्या स्टॉलवरती आलेलो आहे ना, हा वैष्णवी स्वयंसहायता समूह जिल्हा जालना यांचा स्टॉल आहे आणि या स्टॉलवरती सावजी मटन, सावजी चिकन थाळी, सुकं मटन, सुकं चिकन, त्याच्यानंतर मटक्यामध्ये काहीतरी मला मस्त की चमचमीत दिसतंय. हा चिकन किमा, ही वजडी आहे. या बघा ताई मस्त की गरमागरम आपल्याला बनवून देत आहेत. आणि आता मी ज्या स्टॉलवरती आलेलो आहे ना, हा स्टॉल खरंच खूप स्पेशल आहे.
आमच्याकडे मांडा आहे, खापरावरचा मांडा. खापरावरचा मांडा, त्याच्यासोबत खाला आंब्याचा रस.
अच्छा
आंब्याचा रस आहे आणि रसाबरोबर भात आणि कटाची आमटी पण आहे.
अच्छा, बघा आमरस सुद्धा आहे.
दे ग.
क्या बात आहे. ताई काय काय आहे मेनूमध्ये?
आमच्याकडे मेनूमध्ये भरलेली वांगी आहे, वांग्याचं भरीत आहे, झुणका भाकर आहे, हुरड्याचं थालीपीठ आहे. त्यानंतर आमची नाशिकची स्पेशल म्हणजे हो, ठेचा आहे.
हा काय ठेचा आहे का? क्या बात आहे.
ताई नमस्कार. आता ताईंच्या स्टॉलवरती आलेलो आहे.
नमस्कार.
ताईंकडे खूप स्पेशल मेनू आहे, आपण ताईंच्याच तोंडून ऐकूया. ताई, तुमच्याकडे काय काय आज?
आमच्याकडे आत्ता सध्या पुणेरी गुळाची कुल्फी आहे, मेथी बेसन आहे, खपली गव्हाची खीर आहे, थालीपीठ आहे. आम्ही महालक्ष्मी सरसमध्ये स्टॉल लावलेला आहे.
आता बघा, थाळीपीठ आणि हा सगळा भजी आणि इकडचा सगळा मेनू हा तुम्हाला माहीतच असेल, म्हणजे बहुतेक वेळेला बघितला असेल. पण ताईकडे स्पेशल मेनू आहे गुळाची कुल्फी, जी मार्केटमध्ये सहसा आपल्याला चाखायला मिळत नाही. तर ताईंनी गुळाची कुल्फी आणलेली आहे, ती नक्की घ्या. ताई, आम्हाला पण जरा दाखवा एक कुल्फी काढून.
एक आहे ना, दाखवते ना 2 मिनिट. ही अशी बनते गुळाची कुल्फी.
फोडू नका, फोडू नका, फोडू नका.
असं दाखवा ना, घालून येईल. अशी तयार होते गुळाची कुल्फी सर. तुम्ही एकदा टेस्ट करून बघा.
हे बघा हे.
पुण्यातील आहे गुळाची कुल्फी. उमेद महाराष्ट्राचे शासन अभियान अंतर्गत आम्ही इंदापूर तालुक्यातून आलेलो आहे.
तर तुम्हाला सुद्धा या exhibitionमध्ये यायचं असेल तर शेवटची तारीख आहे 7 जानेवारी, सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे exhibition चालू असतं. तर लवकर या आणि मस्तपैकी खरेदी करा, पेटपूजा करा आणि या exhibitionचा आनंद घ्या. लवकरच पुन्हा एका नवीन सुंदर अशा व्लॉगमध्ये आपण भेटणार आहोत. Thank you.